कार R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi. यवतमाळमध्ये वक्फ कायद्यातील दुरुस्ती विरोधात निषेध, कलाम चौक ते संविधान चौकापर्यंत मानवी साखळी काढली. केंद्र सरकारच्या वक्फ सुधारणा कायद्याविरोधात संपूर्ण भारतात निदर्शने सुरू आहेत. All India Muslim personal law बोर्डाच्या नेतृत्वाखाली स्थानिक कार्यसमितीच्या माध्यमातून प्रत्येक जिल्हा पातळीवर निदर्शने केली जात आहेत. या मालिकेत शुक्रवार तेरा जून रोजी यवतमाळमध्ये वक्फ सुधारणा कायद्याच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. हजारो पुरुष रस्त्यावर उतरून निषेध व्यक्त करत होते. सुधारित वक्फ कायदा मागे घेण्याची मागणी करण्यात आली. निर्देशकांनी मानवी साखळी काढली आणि म्हटले की हा कायदा मुस्लिमांच्या हिताचा नाही, हा एक धार्मिक विषय आहे ज्याला राजकीय रंग दिला जात आहे. वक्फ सुधारणा कायद्याविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि मानवी साखळीत सहभागी असलेल्या लोकांनी हातात वक्फ हा आमचा संवैधानिक अधिकार आहे, वक्फ कायदा दोन हजार पंचवीस रद्द करा, आमचा संवैधानिक अधिकार हिरावून घेऊ नका, अशी छेडछाड करणे म्हणजे संविधानाची छेडछाड आहे, आम्हाला वक्फ कायदा दोन हजार पंचवीस मान्य नाही, असे लिहिलेले फलक घेतले होते. मानवी साखळी संविधान चौकात संपली, जिथे यवतमाळ जिल्हा वक्फ बचाव समितीच्या अधिकारी उपस्थित असलेल्या सर्व लोकांना मार्गदर्शन केले आणि त्यांना शांततेने त्यांच्या घरी परतण्याची सूचना दिली. चौदा जून रोजी ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल बोर्डाच्या नेतृत्वाखाली पांढरकवडा रोडवरील रॉयल पॅलेस येथे आयोजित जन आक्रोश बैठकीत सहभागी होण्याचे आवाहनही यावेळी करण्यात आले. R N N news Marathi, Yavatmal.
बिलाच्या संदर्भामध्ये आज मानवी शृंखलाचं आयोजन करून आंदोलनाची एक रूपरेषा आखण्याचा छोटासा प्रयत्न आपल्या इथल्या यवतमाळच्या तमाम जनतेने केलेला होता. त्यानुसार स्थानिक कळम चौकातून संविधान चौकापर्यंत मानव शृंखला निर्माण केलेली होती आणि वक्फ बोर्डामधल्या ज्या काही वक्फ बिलाच्या संदर्भामधल्या ज्या काही वादग्रस्त तरतुदी आहेत आणि जो वादग्रस्त कायदा आहे याला विरोध म्हणून आज हा एक आंदोलनाचा भाग आम्ही या ठिकाणी पार पाडलेला आहे. उद्या या आंदोलनाचा दुसरा टप्पा होणार आहे. परिसंवाद आणि चर्चासत्राच्या माध्यमातून लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे आणि या कायद्याला वापस घेण्यासाठी प्रयत्न करणे, त्याकरता हा आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे.
कि हम सबके इल्म में ये बात कि दो हज़ार पच्चीस का जो तरमीमी कानून हुकूमत ने लाई, ये हम सबके ख़िलाफ़ है, संविधान के भी ख़िलाफ़ है. हम लोग इसके पुरज़ोर मुखालफत करते. इसमें बहुत सारी ऐसी बातें हैं कि जो मुसलमानों के हक़ में ख़ास तौर से और पूरे मुल्क के एतबार से भी नुकसानदेह है. इसलिए आज उसके लिए इंसानी ज़ंजीर का प्रोग्राम लिया गया और कल भी इसके ताल्लुक़ से एक बड़ा प्रोग्राम है जो सात बजे से दस बजे तक रहेगा इंशाअल्लाह.